नमस्कार मित्रांनो मित्रांनो N T P C National Thermal Power Corporation लिमिटेडमध्ये एकसष्ट जागांसाठी भरती चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, टोटल एकसष्ट जागा भरण्यात येणार आहेत. तर पदाचे नाव, तपशील पहा. मित्रांनो, पद क्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या पहा. पद क्रमांक एक जी डी एम ओ या जागेसाठी वीस जागा या भरण्यात येणार आहेत. पद क्रमांक दोन जनरल मेडिसिन यासाठी पंचवीस जागा या भरण्यात येणार आहेत. पद क्रमांक तीन जनरल सर्जरी यासाठी सात जागा भरण्यात येणार आहेत. पद क्रमांक चार एनेस्थेसिया यासाठी पाच जागा या भरण्यात येणार आहेत. तर पद क्रमांक पाच रेडिओलॉजिस्ट यासाठी चार जागा भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, अशा टोटल एकसष्ट जागा या भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक एक साठी एम बी बी एस, त्याचप्रमाणे दोन वर्षे अनुभव असणे आवश्यक आहे. तर पद क्रमांक दोन साठी M D D N B, त्याचबरोबर एक ते दोन वर्षे अनुभव असणे आवश्यक आहे. मित्रांनो, पद क्रमांक तीन M S D N B यासाठी एक ते दोन वर्षे अनुभव असणे आवश्यक आहे. मित्रांनो, पद क्रमांक चार M D D N B किंवा M B B S plus P G diploma, त्याचबरोबर एक ते दोन वर्षे अनुभव असणे आवश्यक आहे. मित्रांनो, पद क्रमांक पाच M D D N B किंवा M B B S plus P G diploma, त्याचबरोबर एक ते दोन वर्षे अनुभव असणे आवश्यक आहे. मित्रांनो, वयाची अट चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सदतीस वर्षापर्यंत असणे आवश्यक आहे. तर एस सी, एस टी यांच्यासाठी पाच वर्षे सूट असणार आहे, तर ओबीसी यांच्यासाठी तीन वर्षे सूट ही असणार आहे. मित्रांनो, नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे. Fee general, O B C, E W S यांच्यासाठी तीनशे रुपये असणार आहे, तर S C, S T, P W D, E X S M यांच्यासाठी फी नसणार आहे. मित्रांनो, Online अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस असणार आहे. तर या नोकरीविषयी संपूर्ण जाहिरात पाहण्यासाठी पी डी एफ फाईल ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. नक्की जाऊन संपूर्ण जाहिरात ही वाचा. तर Online अर्ज करण्याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, माहिती आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.